काही दिसा फाटी उदय भेंब्र जे किंवा उलयला तो केदो व्हडलो वकील असू तो माझी आमदार असू अथवा केदो व्हडलो हिस्टोरियन असू हिस्टोरियन असून सुद्धा ही चूक ताणी करप ताका हिस्ट्री बद्दल मात्रही काय खबर ना असे सांगूनशे दिसता आयज आम्ही मुद्दाम जाऊन ही कंप्लेन हा दिवप आल्यात आणि ह्या हातूंतल्या माध्यमातल्या आम्ही सरकाराक सांगूक सोदतात की उदय भेंब्र्या अरेस्ट जावची ना तिर कठोरातली कठोर कारवाई जावची म्हणून आम्ही ही कंप्लेन हा पोलीस स्टेशनात असा शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज हे आमचे राष्ट्रीय दैवत जे दे। असे असताना त्या दैवतचा अपमान करपी व उदय भेंब्रो ताणी समस्त लोकांच्यो भावना दुखयिल्ल्यो आसात कारण शिवाजी महाराज हे असे रसायन असा की ताचे ना तर तर मान सर सर ता नाव घेतल्यार अथवा ताजा पुतळ तर दोळ्या मुखार तर दिसलं तर जात आमचे मान अभिमान सखल वता असे दैवत तर आमचे रक्त सळसळटा आमचे रोम रोम उभी जातात असे दैवत ते आणि असल्या दैवतचे अपशब्द वापरून उदय भेंब्रान समस्त लोकांचे अपमान केल्लो असा व अपमान आम्ही सहन करपचे ना आणि अपमान तर सहन करपा तर पडलं तर जात जाल्यार आम्ही या हिंदुस्थानचे नागरीक नी असो ताजो अर्थ जाता उदय भेंब्रो खंचोय धारजिण जाय ताजी आमका पडून गेली ना पण उदय भेंब्रा नेक्स्ट टाइम शिवाजी महाराजाचे संभाजी महाराजांचे आणि देव देवत काहीच टिप्पणी करची नी अभद्र उलवची नी ही या माध्यमातून मी शिटकावणे देतात आणि शि सगळे आम्ही शिवप्रेमी त्यांच्या अनुयायांनी आज आमच्याबरोबर बरोबर शिवाजी महाराजा विषयी वाईट उलोवी हांचे बद्दल कंप्लेन केली आसा कंप्लेनी किती म्हणलं असा कंप्लेनी म्हला की तुम्ही जे म्हणला की ते खूप वाट उतरं म्हल्यात तू एक हिंदू समाजाचो एक मनीस जाऊन बरो वकील बरो हिस्टोरियन म्हणटा आणि हिंदू जे हिंदू समाज संबंध हिंदू हिंदु, हिंदुस्थानात शिवाजी महाराजा आम्ही हिंदू समाज दैवत मानतात आमचे देव मानतातांचे विषयी तू वयट उतरू उतरू उलयलो आणि ह्या खातीर आमचे सगळे हिंदू बांधवांचे मन खूप दुखिल्ले आसा आम्ही म्हला आम्ही तुका क्षमा करतात पण येवन हांगा पुलीस स्टेशनार येऊन जाहीर माफी जाय <coughs> तुका आमी कशें सोडचें ना हे आम्ही म्हणून तू सुटलो गोया तू केला म्हणून सुटलो तू जर महाराष्ट्रात आशिल तुझी हाडांड काहीच दसना तुक नेसतानाबूद करता आशिल्ले कुडचं पोलीस स्टेशनाचे बजरंग असले किंवा हिंदू महासंघटना आता शिवप्रेमी आसा हेंच्यांनी उदय भेवडेची कंप्ले केलेली आणि अटक करची अशी मागणी केली असा इतले हे असा की उदय बेवऱ्यान आमचो महाराज जो आसा छत्रपती शिवाजी खंय तरी अपशब्द वापरले आणि ते अपशब्द ख हिंदू खरी घुटिले आसा महाराजान सगळे लोकांक घेवन मावळ्याक घेऊन हांगा स्वराज स्थापन केले आणि गोयीच्या इतिहासात भितर तेजी नोंदय असा आनीक हिंदू क्रिश्चन मुस्लीम असे समजा असं त्यांनी केले असा आज जो संघटना आहे का ज्या संघटनेत तक्रार दिलेली असा त्यांच्यानी सांगले असा की आमचे हिंदू बरोबर इतर समाजाची इमारत उगलेली असा मग ये तत्वज्ञानी म्हणपी उदय भेंब्यान आज खरी एक एक हे केले की हिंदूचे खतरी एक टीका केलेल्या असा कारण महाराजांनी टीका करा म्हणजे प्रत्येक हिंदूचे टीका असा आणि अशा हे भेबड्याक आज प्रत्येक पोलीस स्टेशन जर वचत जर बजरंग दला बाकीच संघटना असा ह्यो तक्रार दीत असा आणि अशा मनशाक खरी एक एक हे जाय बाबा तू हिंदूचे उलयता हिंदूच्या दैवतांची जेव्हा उलय त्यांना अशा मनशा तरी एक शिक्षाही जवप अटक जाय प्रत्येकाची मागणी आसा आम्ही आयज दत्ता जाल्यार शिवाजी महाराजां एक ताजपणे उभे राहून पळून जातात आनी हे जर त्यांनी अपशब्द जर महाराष्ट्रा सारके जर सारखे एक शब्द तरी काडलो आयज खंय तरी एक मोठे हा कारण जातले पूण गोंय हे गोयकाराचे आसा गोंय गोष्ट लोक जे आता समज आता पण हे ना की आपले महाराजा किती म्हणले वगैरे राहतले आज शिटकवणी जे पद्धतीने दिल्ली असा उदय देब्रा आज विचार करूक आपण कोणाचे उलयला आणि एक हिंदू ज्यांना शिवाजी महाराज ज्यांना हे करता की आपलं दैवत दे मानता त्यांना अशा दैवताक जेव्हा म्हणतात त्यांना विचार करून उपक्रम जाय असले आणि एक माजी आमदार ज्ञा कारणान ते ज्ञान तिथले असपकले उदय देकर